नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, देवीची नवरात्र जवळ येत आहे, त्यामुळे आज मी तुम्हाला देवीचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर. बोल भवानी की जय. लाल लाल लुगड्याला ग आई तुझ्या हिरवा पदर ग, हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझ्या जरीची किनार ग, हिरव्या पदराला ग आई तुझ्या जरीची किनार ग, जरीची किनार ग, जरीची किनार ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझ्या हिरवा पदर ग, हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझ्या चांदीची झालर ग, हिरव्या पदराला ग आई तुझ्या चांदीची झालर ग, चांदीची झालर ग, चांदीची झालर ग. हिरव्या पदराला ग आई तुझ्या चांदीची झालर ग, चांदीची झालर आई मोत्याचा डोलार ग, मोत्याचा डोलार ग, मोत्याचा डोलार ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझ्या हिरवा पदर ग, हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझ्या मोरबाई नक्षीदार ग, हिरव्या पदराला ग आई तुझ्या मोरबाई नक्षीदार ग, मोरबाई नक्षीदार ग, मोरबाई नक्षीदार ग, मोरबाई नक्षीदार आई मोती पाणीदार ग, मोती पाणीदार ग, मोती पाणीदार ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझ्या हिरवा पदर ग, हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझ्या गोंड एकशे चार ग, हिरव्या पदराला ग आई तुझ्या गोंड एकशे चार ग, गोंड एकशे चार ग, गोंड एकशे चार ग, गोंड एकशे चार आई गोंड एकशे चार ग, गोंड एकशे चार ग... लाल लाल लुगड्याला ग आई तुझ्या हिरवा पदर ग... हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग... हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग... लाल लाल लुगड्याला ग आई तुझ्या हिरवा पदर ग... हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग... हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग... हिरवा पदर ग अंबा तुझा हिरवा पदर ग. बोल भवानी की जय. अंबाबाईचा उदो उदो. मैत्रिणीनो, हे लाल लाल लुगड्याचं भजन खूप छान आणि सगळ्यांना आवडतं बरं का, म्हणून आज मी तुम्हाला मुद्दाम म्हणून दाखवलेलं आहे. चार कडव्याचं भजन आहे, अतिशय सुंदर भजन आहे. याचे लिरिक्स मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. या भजनाबरोबर म्हणून बघा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.